Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील कासारे येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा स्थापना दिन छत्तीस वर्षपूर्ती उत्साहात संपन्न. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा कासारे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्यातर्फे शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जैन स्थानक कासारे येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा छत्तीस वर्षपूर्वी संघटना स्थापना दिन मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहीद नरेंद्र दाभोळकर यांना शाखेतर्फे विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक शाखा अध्यक्ष सुरेश पारख यांनी केले. प्रास्ताविकमध्ये शाखेतर्फे राबविण्यात आलेले उपक्रम व पुढे घ्यायच्या उपक्रमांविषयी माहिती दिली. शाखा उपाध्यक्ष विलास देसले यांनी आपल्या मनोगतातून सांगितले, समाजातील व विशेष महिलांमधील अंधश्रद्धा दूर करणे ही काळाची गरज आहे. या कार्यक्रमाला शाखा अध्यक्ष सुरेश पारख, उपाध्यक्ष विलास देसले, सुहास सोनवणे, कार्याध्यक्षा रत्नमाला सोनवणे, सचिव विनोद सोनवणे, प्रज्ञा सोनवणे, ज्येष्ठ सभासद मनोहर भांबरे, बीबी पिंगळे, डॉक्टर हिरालाल पारख, भटू भांबरे, प्रमिलाबाई सोनवणे, रत्नाबाई आयराव, ज्येष्ठ मार्गदर्शिका मंगला पारख, आशाबाई चौधरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
सत्सिक विवेक बुद्धी आपली जागृत ठेवायची आहे, नाही तर घटना भरपूर घडतात, पण त्याच्यात नेमकं घ्यायचं काय आहे? आपल्या इथे बाबा येतात ते आपण तीन लाख चार लाख लोक सहज त्या बाबाला भेटण्यासाठी जातो, कामधंदे सोडतो, आपले दुकानं बंद पाडतात आणि लोक तिथे पळवतात. तर त्याच्या त्याच्या मागे त्यांचं अर्थकारण असतं, ते त्यांचं अर्थकारण करून घेतात, पण आपल्याला ते कळतच नाही की आपण नेमकं कुठे चुकतोय. तर आज आपल्याला विचार करण्याची गरज आहे की अशी भोंदू बाबा जे आहेत ते आपलं कोणत्या प्रकारचे शोषण करतायत हे आपल्याला समजलं पाहिजे. एवढंच मी या दिनाच्या निमित्ताने सांगू इच्छिते. आणि एवढं आपण सर्वांनी आता विचार करण्याची गरज आहे. आपली जी सत्संग विवेक बुद्धी आहे ती जागृत ठेवायची आहे. आपल्या घरात, आजूबाजूला, परिसरात कुठेतरी अशा अंधश्रद्धा नक्कीच आहेत, पण त्या शोधायच्या, डोळसपणे त्याचा विचार करायचा आणि त्या लोकांच्या मनातून काढण्याचं काम आपण सर्वांनी करायचं. फक्त इथले पदाधिकारी जे आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे, त्यांनीच हे काम करायचं असं नाही, तर आपण कुठलाही घटक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.